मुक्ताईनगर शहरालगत असणाऱ्या कोथळी या गावी आदिशक्ती मुक्ताईची यात्रा भरते. या यात्रेमध्ये काही मुली फिरण्यासाठी गेल्या असता पाळण्यात बसले असता मुक्ताईनगरमधील अनिकेत भोई, सोहम भोई, अनुज पाटील, पियुष मोरे, किरण माळी, सचिन पालवे यांनी मुलीचा पाठलाग करून पाण्यामध्ये पाळण्यामध्ये बसले असता त्यांना धक्काही दिलेला आहे. या संदर्भात मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती मुक्ताईनगरचे डीवायएसपी यांनी दिली. स्वतः केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी गेल्या होत्या. त्या अनुषंगाने मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या आरोपींना अटक झालेली नसून तात्काळ त्यांना अटक करण्यात येणार असल्याची माहिती मुक्ताईनगरचे डीवायएसपी यांनी दिलेली आहे.
एक घटना घडलेली आहे. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढल्याचा टवाळखोर करून समोर येते. काय सांगा?
अ, दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे नऊच्या दरम्यान अ, मुक्ताईनगर पोलीस स्टेशन अ, हद्दीमधील कोथळी या गावी यात्रेच्या दरम्यान अ, पाळण्यामध्ये अ, बसण्याच्या दरम्यान अ, काही मुली त्या ठिकाणी गेलेल्या होत्या. तर त्या मुलींचा पाठलाग करून अ, इथलीच अनिकेत भोई, पियुष मोरे, सोहम कोळी, अनुज पाटील आणि किरण मोळी किरण माळी आणि सचिन पालवे अशांनी अ, त्या मुलींचा पाठलाग केलेला आहे आणि पाठलाग करून पाळण्यामध्ये बसलेले असताना अ, त्यांना त्यातल्या एका मुलगीला त्यांनी धक्का पण दिलेला आहे. हा प्रकार अ, दाखल झालेला आहे आणि अ, मोबाईलमध्ये व्हिडिओ कॉलचा पण अ, व्हिडिओ कॉल केलेला होता असं त्यातील एका पीडित मुलीचं म्हणणं आहे. त्या अनुषंगानं आपण गुन्हा दाखल केलेला आहे. हे जे आरोपी आहेत या आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल अ, केलेला आहे मुक्ताईनगर पोलीस ठाण्यामध्ये, अ, जो विनयभंगाच्या अनुषंगानं गुन्हा दाखल केलेला आहे. पोक्सो अ, कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या अनुषंगानं तपास सुरू आहे. यातील आरोपींना अद्याप अटक नाही झालेली. त्या आरोपींना तात्काळ आपण अरेस्ट करत करत आहोत.
काही आरोपींची काही अ, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे.
अ, यातील एक आरोपी आहे अ- अनिकेत अ, भुई नावाचा आरोपी आहे. त्याच्याविरुद्ध यापूर्वी चार गुन्हे दाखल आहेत. एकच आरोपी आहे आणि बाकी जे इतर आरोपी आहेत त्या आरोपींच्या विरुद्ध कोणताही गुन्हा दाखल नाही आहे.
सर, हिंदी बताइए.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनकर, जळगाव.